जून महिना मेष राशींच्या व्यक्तींसाठी चढ उतारांनी भरलेला असेल. तुम्हाला या महिन्यात तुमच्या जीवनाच्या दृष्टीने उपयुक्त ठरतील असे निर्णय घ्यावे लागतील. या महिन्यात तुमची आर्थिक बचत होईल. वैवाहिक जीवनात काहीसा तणाव येऊ शकतो. प्रेमसंबंधांसाठी हा महिना उत्तम आहे. जून महिना हा वृषभ राशींच्या व्यक्तींसाठी खूपच महत्त्वपूर्ण असा सिद्ध होईल. परदेशात जाण्याची तयारी करत असणाऱ्या व्यक्तींना हा महिना उत्तम आहे. या महिन्यात परदेशात जाण्याचा योग जुळून येईल. वैवाहिक दृष्टिकोनातून जोडीदारावरील प्रेमाचं नातं अधिकच दृढ होईल. या महिन्यात ऑफिसमध्ये तुम्हाला तुमच्या कष्टाचं फळ मिळेल. मिथुन राशींच्या व्यक्तींसाठी जून महिना हा चढ उतारांनी भरलेला आहे. आर्थिक दृष्टिकोनातून तुम्हाला खर्चाकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे. आरोग्याच्या दृष्टिकोनातून या महिन्यात स्वतःच्या प्रकृतीकडे लक्ष द्या. विद्यार्थ्यांसाठी हा महिना उत्तम राहील. त्यांना अपेक्षित ठिकाणी प्रवेश मिळू शकतो. प्रेम संबंधात चढ उतार राहतील. कर्क राशींच्या व्यक्तींसाठी जून महिना अनुकूल आहे. या महिन्यात तुमच्या इच्छा पूर्ण होतील. तुमच्या महत्वाकांक्षा पूर्ण होतील. एकंदरीत हा महिना तुमच्यासाठी आनंद घेऊन येणारा आहे. या महिन्यात तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. सिंह राशींच्या व्यक्तींसाठी जून महिना हा छोट छोट्या गोष्टींकडे लक्ष देण्याचे संकेत देत आहे. करिअरच्या बाबतीत या महिन्यात चांगलं यश मिळेल. तुम्हाला अपेक्षित बढतीही मिळू शकते. नवीन नोकरी शोधणाऱ्यांना हा महिना उत्तम आहे. कौटुंबिक जीवनात मात्र समस्या येतील, काळजी घ्या. या महिन्यात विद्यार्थ्यांना शिक्षणात चांगले परिणाम मिळतील. जून महिना हा कन्या राशींच्या व्यक्तींसाठी अनुकूल असा आहे. परंतु महिन्याच्या मध्यवर्ती तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या, अन्यथा आरोग्याच्या बाबतीत येणाऱ्या काळात मोठा खर्च उद्भवू शकतो. विनाकारण प्रवास करणं टाळा, अन्यथा त्याचा तुम्हाला त्रास होऊ शकतो.
तूळ राशींच्या व्यक्तींसाठी जून महिना हा सावधगिरीने वागण्याचा महिना आहे. सध्या तुमच्या कुंडलीमध्ये 6व्या स्थानात राहू, 7व्या स्थानात मंगळ, 5व्या स्थानात शनी, 8व्या स्थानात बुध, गुरु, सूर्य आणि शुक्र व केतू यांचा प्रभाव आहे. त्यामुळे तुम्हाला आरोग्याची काळजी या महिन्यात घ्यावी लागेल. वृश्चिक राशींच्या व्यक्तींसाठी जून महिना हा अनेक बाबतीत चांगला परिणाम देणारा ठरेल, परंतु या महिन्यात कोणाच्याही वादात पडणे टाळा. नोकरदारांसाठी हा महिना अपेक्षांनी भरलेला असेल. वैवाहिक जीवनात चढ उतारांना सामोरं जावे लागेल. प्रेमाच्या बाबतीत मात्र हा महिना उत्तम असेल. सध्या तुमच्या 7व्या स्थानात गुरु असल्यामुळे या महिन्यात तुमचा प्रेमविवाह होण्याची शक्यताही आहे. धनुराशींच्या व्यक्तींसाठी जून महिना सावधगिरीचा आहे. या महिन्याच्या पूर्वार्ध तुमच्या आरोग्यासाठी तसेच आर्थिक स्थितीसाठी फारसा चांगला असणार नाही. नवीन गुंतवणुकीपासून दूर राहा, फायद्याचं ठरेल. कौटुंबिक जीवनात चढ उतार येते. या महिन्यात सुखशांती लाभावी यासाठी नियमित केशराचा टिळा तुमच्या कपाळावर लावा, तुमच्यासाठी ते फायद्याचं ठरेल. विद्यार्थ्यांसाठी हा काळ अनुकूल असा आहे. मकर राशीसाठी जून महिना हा खूपच चांगली बातमी घेऊन येणारा ठरू शकतो. तुम्हाला अचानक आर्थिक लाभ होईल. नवीन संपत्ती खरेदी करण्यासाठी हा योग्य काळ आहे. तुमच्या उत्पन्नात वाढ झाल्यामुळे हा महिना तुम्हाला आनंदात जाईल. वैवाहिकांसाठीही हा महिना अनुकूल असा आहे. कुंभ राशींच्या व्यक्तींसाठी हा महिना कभी खुशी आणि कभी गम अशाच पद्धतीचा आहे. याचाच अर्थ तुम्हाला विविध क्षेत्रांमध्ये शुभ आणि अशुभ असे दोन्ही परिणाम मिळू शकतात. व्यवसायाच्या दिशेने तुम्ही या महिन्यात प्रगती करा. विद्यार्थ्यांना मात्र काही ठिकाणी आव्हानांचा सामना करावा लागू शकतो. मीन राशींच्या व्यक्तींसाठी जून महिना हा अनुकूल राहील. उत्साह आणि जोश यानेच भरलेला हा महिना असेल. या महिन्यात तुमच्या आयुष्यातील अनेक महत्त्वाची कामे पूर्ण होऊ शकतात. तुमचा मानसिक ताण दूर होईल. या महिन्यात व्यावसायिकांना काही समस्या उद्भवू शकतात, काळजी घ्या. कौटुंबिकदृष्ट्या जून महिन्यात घरातील वातावरण चांगले राहील.
अशाच माहितीसाठी Marathi Print YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.